श्री संत शंकरस्वामी महाराज यांच्या पालखीची शिऊर गावातून भक्तिभावाने मिरवणूक. श्री संत शंकरस्वामी महाराज यांच्या 281व्या पुण्यतिथी उत्सव सोहळ्यानिमित्त सोमवार 15 डिसेंबर रोजी सकाळी शिऊर गावातून स्वामींच्या पालखींची भक्तिभावपूर्ण मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. पालखीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी सकाळपासूनच गर्दी केली होती. मिरवणुकीदरम्यान टाळ मृदुंगाच्या गजरात व जयघोषात संपूर्ण गाव भक्तिमय वातावरणात न्हावून निघाले. पालखी दर्शनानंतर भाविकांसाठी फराळाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर भारुडाचा कार्यक्रम घेण्यात आला, ज्याला भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दुपारच्या सत्रात प्रवचनाचे आयोजन करण्यात आले होते, तर सायंकाळी पुष्कर महाराज गोसावी यांचे कीर्तन पार पडले. पुण्यतिथी उत्सव सोहळ्यानिमित्त सुरू झालेल्या यात्रेला भाविकांचा मोठा प्रतिसाद मिळत असून संपूर्ण परिसरात भक्ती, श्रद्धा आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. रस्त्यावरील अनाथ व दिव्यांगांना उबदार कपडे वाटप. कडाक्याच्या थंडीत त्रस्त असलेल्या रस्त्यावरील दिव्यांग, वृद्ध व निराधार व्यक्तींना राज्य प्रदेश नारायणी सेना संघटना व पेन्शनर संघटना वैजापूर यांच्या वतीने उबदार कपड्यांचे वाटप करण्यात आले. रविवारी तारीख 14 रोजी संकटमोचन हनुमान मंदिर व महात्मा ज्योतिबा फुले पुतळा परिसरात हा उपक्रम राबविण्यात आला. नारायणी सेनेचे प्रदेशाध्यक्ष अशोक पवार, जिल्हाध्यक्ष रणजित सिंह मथुरिया तसेच पेन्शनर संघटनेचे अध्यक्ष धोंडराम सिंह राजपूत यांच्या हस्ते रग, शाल, ब्लँकेट व अन्य उबदार कपडे वाटप करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार घनश्याम वाणी व सोन्याबापू गावंडे यांची प्रमुख उपस्थिती होती.